नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खास लाडकी बहीणसाठी आहे आणि लाडकी बहीणसाठी एक मोठी खुशखबर आज आपण बघणार आहोत. ही नेमकी कोणती खुशखबर आहे आजच्या व्हिडिओत आपण संपूर्ण बघणार आहोत, म्हणून व्हिडिओला नक्की पूर्ण बघायचं आहे. आज 16 एप्रिल आणि लाईव्हमध्ये आपण इथे संपूर्ण माहिती बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेसाठी आनंदाची बातमी काय आहे आणि 1500-1500 रुपये आता कोणत्या बहिणींना मिळणार, तर हे तर आपण बघितलं, पण हा जो हप्ता आहे 1500-1500 रुपयाचा, याला मंजुरी मित्रांनो मिळालेली आहे. आता या हप्त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे अदिती तटकरे मॅडम यांच्याकडून. तर बघा, अदिती तटकरे यांनी घोषणा केलेली आहे, ती नेमकी काय काय घोषणा केलीत आणि कोणते निर्णय त्यांनी घेतलेले आहे हे आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला नक्की पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये आता मोठा बदल झालेला आहे. लाडकी बहीण योजनेत 8 लाख महिलांना आता 1500 ऐवजी 500 रुपये मिळणार आहे. मित्रांनो बघा, हा बदल झालेला आहे लाडकी बहीण योजनेमध्ये. आता तुम्हाला 1500 ऐवजी इथे 500 रुपये मिळणार आहे. मात्र कोणत्या बहिणींना मिळणार आहे हे आपण पुढे बघणार आहोत, म्हणून व्हिडिओला पूर्ण नक्की बघा. बघा, हे बदल नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी आहे. मित्रांनो बघा, जर तुम्ही नमो शेतकरी योजनेचा जर लाभ घेणाऱ्या महिला जर असतील तर तुम्हाला इथे 1500 ऐवजी 500 रुपये इथे मिळणार आहे. बघा, महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी स्पष्टीकरण दिले आहे. मित्रांनो, जर तुम्ही नमो शेतकरी योजनेचा जर लाभ घेणाऱ्या जर महिला असतील तर तुम्हाला इथे 1500 ऐवजी 500 रुपये देण्यात येणार आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती. आता या योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये देण्यात येतात. मात्र या योजनेत मोठा ट्विस्ट आला आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेतील तब्बल 8 लाख महिलांना आता 1500 रुपयेऐवजी फक्त 500 रुपये मिळणार आहे. मित्रांनो बघा, तुम्हाला इथे 500 रुपये इथे देण्यात येणार आहे 1500 ऐवजी. आता हा बदल का झाला, यामागचं नेमकं कारण काय आहे? तर यामागील मेन कारण म्हणजे मित्रांनो नमो शेतकरी योजना. मित्रांनो, जर तुम्ही नमो शेतकरी योजनेचा जर लाभ घेत असेल तर तुम्हाला इथं 1500 ऐवजी 500 रुपये इथे मिळणार आहे. तर बघा, 500 रुपयेच का दिले जाणार असे प्रश्न उपस्थित केले होत आहेत. यावर महिला आणि बालकल्याण मंत्री यांनी सविस्तर उत्तर दिलेले आहे. मित्रांनो बघा, आता अदिती तटकरे मॅडम यांनी नुकतेच एक ट्विट केलेले आहे. ते ट्विट आपण आजच्या व्हिडिओत संपूर्ण वाचणार आहे. तुम्हाला लाईव्ह मी इथे वाचून सांगणार आहे. यांनी राज्यातील विधानसभा अधिवेशनातील एका व्हिडिओत पोस्ट केला आहे की या पोस्टमध्ये त्यांनी कोणत्या लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपये देणार याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. मित्रांनो, आपण पुढे बघूया त्यांच्या ट्विटमध्ये की कोणती अशी आपली लाडकी बहीण आहे ज्यांना इथे फक्त 500 रुपये देण्यात येणार आहे. ते आपण इथे बघूया. त्यांचं ट्विट आपण इथे आता वाचणार आहोत. त्यांनी काय पोस्ट केलं हे आपण इथे बघणार आहोत. बघा, अदिती तटकरे यांचं ऑफिशियल हे ट्विट आहे. बघा, दिनांक 28 जून 2024 व 3 जुलै 2024 रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ न घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये दर महिन्याला वितरित करण्यात येत आहे. मित्रांनो बघा, अशा महिला जे कोणत्याच शासकीय योजनेचा लाभ घेत नाही अशा महिलांना इथे 1500 रुपये दर महिन्याला देण्यात येत असतात. इतर शासकीय योजनेचा 1500 रुपयांपेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. मित्रांनो बघा, जे कोणत्याच इथे शासकीय योजनेचा लाभ घेत नाही अशाच महिलांना फक्त इथे 500 रुपये देण्यात येणार आहे. किती रुपये देण्यात येणार आहे? 500 रुपये, जे कुठल्याच योजनेचा लाभ घेत नाही. मात्र त्यात शासन निर्णयाला अनुसरून नमो शेतकरी सन्मान योजनेचा दर महिन्याला 1000 रुपये लाभ घेत असलेल्या महिला एकूण एवढ्या आहेत. मित्रांनो बघा, उर्वरित फरकाचे 500 रुपयाचे सन्मान निधी त्यांना देण्यात येत आहे. मित्रांनो बघा, ज्या महिला आपल्या नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत या महिलांनाच फक्त 500 रुपये देण्यात येणार, कारण ते ऑलरेडी म्हणजे पहिलेचपासून त्यांना 1000 रुपये इथे नमो शेतकरी योजनेचा येत आहे. त्यांना नमो शेतकरी योजनेचे 1000 येत असल्या कारणाने त्यांना इथे लाडकी बहीण योजनेचे फक्त 500 रुपये इथे मिळणार आहे. एकाही पात्र भगिनीस या योजनेतून वगळण्यात आले नसून सदर प्रक्रियेत दिनांक 3 जुलै 2024 नंतर कोणतेही बदलाव करण्यात आलेला नाही. मित्रांनो बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वांना पैसे मिळणार आहे, मात्र फरक एवढा झालेला आहे की आता तुम्हाला इथे बघा 1500 ऐवजी 500 रुपये मिळतील, पण त्याच महिलांना मिळतील जे नमो शेतकरी योजनेचा लाभ ऑलरेडी घेत आहे त्यांना. बघा, याबाबत स्पष्टीकरण मी स्वतः विधानमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिले असून विधिमंडळाच्या कामकाजात त्यांची नोंद आहे. तरीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत सातत्याने उपप्रचार करणाऱ्या विरोधकांचे एकतर प्रशासकीय आकलन कच्चे आहे किंवा योजनेच्या देदीप्यमान यशाचे त्यांचे मनोबल खचले आहे. विरोधकांच्या या अपप्रचाराला माझा लाडक्या बहीण बळी पडणार नाहीत ही मला खात्री आहे. मित्रांनो बघा, हे संपूर्ण वाक्य हे आपल्या अदिती तटकरे मॅडम यांचं आहे. त्यांनी स्वतःहून हे ट्विट करून सांगितलेलं आहे की 1500 रुपये लाडक्या बहिणींना मिळतील, मात्र 500 रुपये त्याच बहिणींना मिळतील ज्या बहिणी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतात, कारण नमो शेतकरी योजनेत त्यांना 1000 रुपये महिन्याला मिळत असतो. आणि आता आपण हे बघितलं मित्रांनो, आणि तुम्हाला तर माहीतच आहे एप्रिलचा हप्ता हा 30 तारखेला येणार आहे, तर तुम्ही वाट बघायची आहे. 30 तारखेपर्यंत सर्वांच्या खात्यात पैसे येऊन जातील. तर अशा प्रकारचा व्हिडिओ मित्रांनो, याचा आपण जे बदल झाला ते बघितलं लाडकी बहिणीसाठी. आता हा जे 1500 रुपये आहे, मॅक्झिमम लोकांना 1500 देण्यात येतील, मात्र जे नमो शेतकरीचा लाभ घेत आहे त्यांनाच फक्त इथे 500 रुपये देण्यात येणार आहे. हे मित्रांनो खूप मोठी अपडेट आहे आणि हे तुमची क्लिअर करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्या कारणाने आपण हे सविस्तर बघितलं. तुम्हाला काही डाऊट जर असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावर आपण तुम्हाला उत्तर मी देणार आहे. 100% उत्तर तुम्हाला त्यावर मिळणार आहे. तर अशा प्रकारचा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी अपडेट तुम्हाला नेहमी मिळत राहील. आणि जर काही प्रॉब्लेम असेल, डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.